नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात सगळ्यात महत्त्वाचा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला माहितच आहे की आता राज्यातल्या तेवीस ते चोवीस जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम असेल किंवा त्या त्या शेतकऱ्यांचा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा आलेला आहे, परंतु बहुतांश शेतकरी बांधव आम्हाला प्रश्न विचारतात की दादा, आता आमचा खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा आम्हाला मंजूर आहे किंवा आम्हाला मिळालेला आहे, पण आमचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के आम्हाला मिळणार का? तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातल्या सगळ्या सोळा जिल्ह्यातल्या राज्यातील सोळा जिल्ह्यातील पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपासंदर्भात सगळी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या मंडळामध्ये भेटू शकतो, कोणत्या जिल्ह्यामध्ये भेटू शकतो, हेक्टरी किती रुपये भेटू शकतो, या संदर्भात सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, तुमच्या जिल्ह्यातील पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपासंदर्भातली माहिती पाहण्याकरिता तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण यामध्ये पहिला जिल्हा पाहिला तर जालना. जालना जिल्ह्यामध्ये दोनशे त्रेसष्ट कोटी रुपयाचा पंचवीस टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे आणि त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप सुरू झाले. परंतु जालना जिल्ह्यातल्या बेचाळीस महसूल मंडळामध्ये शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के सुद्धा पीक विमा भेटणार आहे. जालना जिल्ह्यातल्या बेचाळीस महसूल मंडळातील ज्या ज्या शेतकऱ्यांचा यील्ड बेसचा पीक विमा मंजूर झालेला आहे त्याला आपण पंच्याहत्तर टक्के पीक पीक विमा म्हणतो. अशा शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा भेटणार आहे. एकूण बेचाळीस महसूल मंडळे त्यासाठी पात्र आहेत. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यामध्ये मात्र पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे, ऑलरेडी मंजूर झालेला आहे आणि जवळपास परभणी जिल्ह्यामध्ये हे वाटप सुद्धा होणार आहे. परंतु सध्या परभणी जिल्ह्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप सध्या विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू आहे. परभणी जिल्ह्यामध्ये एकूण पंच्याहत्तर टक्के पीक विमा जर पाहायला गेलं तर सत्तावीस कोटी सत्याहत्तर लाख रुपयाचा परभणीमध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे, परंतु याचं वाटप सध्या सुरू झालेलं नाही अशी माहिती देण्यात आलेली आहे. आणि एकूण परभणी जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी बावन्न महसूल मंडळातील शेतकरी पात्र आहेत आणि या बावन्न महसूल मंडळातील ज्या ज्या शेतकऱ्यांचा यील्ड बेसचा पीक विमा मंजूर आहे त्यालाच आपण पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के पीक विमा म्हणतो, अशा शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये तीनशे सत्तावन्न कोटी रुपयाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. परंतु नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकच प्रतीक्षा पडलेली आहे की आम्हाला पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार का? तर त्या शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या ज्या शेतकऱ्यांचा यील्ड बेसचा पीक विमा मंजूर झालेला आहे अशा शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये कोणत्याही पद्धतीचा सध्या पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचा अपडेट आलेला नाही. पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळेल का नाही मिळेल असं कोणताही अपडेट आलेलं नाही. परंतु हिंगोली जिल्ह्यामध्ये एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाचा पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विमा वाटप झालेला आहे. संपूर्णपणे हिंगोलीमध्ये वाटप झालेलं आहे. त्यामुळे पंच्याहत्तर टक्के पीक विमा दोन चार दिवसामध्ये भेटेल का नाही भेटेल हे हिंगोलीचा कळेल. मित्रांनो, पुढचा जिल्हा लातूर. लातूर जिल्ह्यातल्या एकूण साठ महसूल मंडळापैकी काही बहुतांश महसूल मंडळामध्ये समजा ती चाळीस ते पंचेचाळीस महसूल मंडळामध्ये पंच्याहत्तर टक्के पिक विमा मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा एकूण जवळपास पाहायला गेलं तर पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप सध्या सुरू आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पिक विमा मिळण्याची शक्यता आहे. एकूण शेहेचाळीस महसूल मंडळामध्ये मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर वैयक्तिक क्लेम भरपूर शेतकऱ्यांनी केले होते. वैयक्तिक क्लेमचा अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये पिक विमा वाटप सुरू झालेला आहे. परंतु राहिलेल्या शेतकऱ्यांना आपण जर पाहायला गेलं तर आता बहुतांश शेतकऱ्यांना एकच प्रतीक्षा लागलेली आहे की छत्र छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर पंच्याहत्तर टक्के पिक विमा मिळणार का? तर याचं उत्तर आहे हो. ज्या शेतकऱ्यांचा ईड बेसचा पिक विमा मंजूर झालेला होता अशा शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पिक विमा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड. बीड बीड जिल्ह्यातल्या सत्याऐंशी महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पंच्याहत्तर टक्के पिक विमा मंजूर होऊ शकतो. अद्याप कोणतंही अपडेट आलेलं नाही. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा यवतमाळ. मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्याची जी अधिसूचना काढली होती पंचवीस टक्के अग्रिमची जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, ती अग्रिमच्या अधिसूचनेचा संपूर्ण अहवाल आता कोर्टाकडे गेलेला आहे, त्यामुळे ते प्रलंबित आहे. परंतु पंच्याहत्तर टक्के पिक विमा किंवा वैयक्तिक क्लेम असेल अशा शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमच्या पिक विम्याचं वाटप सुरू सुरू झालेलं आहे. परंतु पंच्याहत्तर टक्के पिक विमा ज्या ज्या शेतकऱ्यांचा ईड बेसचा पिक विमा होता किंवा त्यांनी क्रॉप कटिंग वेळेस क्लेम केला होता अशा शेतकऱ्यांना पंच्याहत्तर पंच्याहत्तर टक्के पिक विमा मिळण्याची शक्यता आहे. ह्याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा एकूण एक्क्याण्णव महसूल मंडळामध्ये त्यांचा ईड बेसचा पिक विमा किंवा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पिक विमा मिळू शकतो. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा अकोला. अकोला जिल्ह्यातले एकूण बावन्न महसूल महसूल मंडळापैकी ज्या ज्या शेतकऱ्यांचं पीक कापणी प्रयोगांती जे काही नुकसान झालं होतं त्या शेतकऱ्यांनी क्लेम केला होता अशा शेतकऱ्यांना ईड बेसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पिक विमा मंजूर होऊ शकतो. याचबरोबर वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा एकूण चौवेचाळीस महसूल मंडळामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं पीक कापणी प्रयोगाच्या अहवालावर त्यांनी क्लेम केला होता, त्यांचं नुकसान झालं होतं, नुकसान मंजूर सुद्धा झालेली ईड बेसच्या रकमेमध्ये दाखवत असेल तर त्यांना पंच्याहत्तर टक्के पिक विमा मंजूर आहे आणि ते त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा येणार असल्याची माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा सेहेचाळीस महसूल मंडळामध्ये पंच्याहत्तर टक्के पिक विमा मिळणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे पुण्यश्लोक अहिल्यानगर आणि अहिल्यानगर जिल्ह्यात एकूण नव्वद महसूल मंडळामध्ये पंच्याहत्तर टक्के पिक विमा मिळण्याची शक्यता आहे. नाशिक आणि नागपूर या दोन जिल्ह्यामध्ये सुद्धा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पिक विमा मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंच्याहत्तर टक्के पिक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा असा सोळा जिल्ह्यातील अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये काही जिल्ह्यातलं अपडेट आलेला आहे, काही जिल्ह्यातलं नाही आहे आणि राज्यातल्या भरपूर जिल्ह्यामध्ये आता सध्या खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा वैयक्तिक क्लेमचा असेल किंवा त्यांचा उर्वरित क्लेमचा असेल अशा पिक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, मी या माहितीचा तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.